श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी ninety point eight F M. घराघरात, मनामनात, जनाजनात, राणावनात, सर्वांच्या मनात रेडिओ फुले कृषी वाहिनी ninety point eight F M. आणि मी डॉक्टर आनंद सवई आपल्या सर्वांचं कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, खऱ्या अर्थानं सर्व शुभ कार्यामध्ये नारळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक सणाला, प्रत्येक ठिकाणी आपण नारळ हा नारळाचं आपल्याला महत्त्व आहे आणि श्री गणेशाचा आरंभ म्हणून आपण नारळाकडे सुद्धा बघितला जातो. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं नारळ लागवड याविषयीची इत्यंभूत माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या Phule Krishi Vahini ninety point eight F M या स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे श्री अमोल विलास क्षीरसागर सरांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
श्रोते हो, नारळ लागवड तंत्रज्ञान याविषयी नारळाची लागवड कशी करायची, त्याची जमीन वाण कोणते, रोपाची निवड कशी करायची, त्याचं खत व्यवस्थापन असेल, फळ गळी आणि किंवा त्याचे नियंत्रण कसं असेल, त्याचं पाणी व्यवस्थापन असेल, याविषयीची इत्यंभूत माहिती आज आपण अमोल क्षीरसागर सर यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर सर, आजच्या विषयाच्या अनुषंगाने आज आपला विषय आहे नारळ लागवड तंत्रज्ञान. आणि आपल्या सर्वांनाच माहित आहे की नारळ अतिशय महत्त्वाचा आहे. या दृष्टिकोनातून नारळाची लागवड जर बघितलं तर शक्यतो बांधावरून आपण केली जाते किंवा कधी कधी घराच्या समोर किंवा अशा पद्धतीनं सुद्धा करण्याचा सगळ्यांचा कल असतो. या दृष्टिकोनातून नारळ लागवड करत असताना आपल्याकडे असणारं हवामान असेल किंवा जमीन असेल, या संदर्भात काय सांगता येईल?
नारळ हे याला आपण कल्पवृक्ष देखील असं म्हणतो, कारण नारळाचा प्रत्येक भागाचा आपल्याला त्या ठिकाणी उपयोग होतो. नारळाच्या लागवडीसाठी हवामान जर चा विचार केला तर नारळासाठी आपल्याला उष्ण दमट हवामान मानवते. समुद्रसपाटीपासून साधारणतः नऊशे मीटर उंचीपर्यंत नारळाचं पीक आपण घेऊ शकतो. याच्यासाठी सरासरी सत्तावीस अंश सेल्सिअस तापमान, वार्षिक शंभर ते तीनशे सेंटीमीटर पाऊस किंवा बारामाही पाण्याची सोय असणाऱ्या भागात नारळाची वाढ त्या ठिकाणी चांगली होती. जमिनीचं जर सांगायचं ठरलं तर जमीन नारळासाठी पाण्याचा रेताड जमीन असते, समुद्रकाठची रेताड जमीन, तसेच जांभ्या दगडापासूनची तयार झालेली जमीन ही नारळ वाढीसाठी त्या ठिकाणी निश्चितपणे अनुकूल असते.
तर अशा ठिकाणी नारळाची लागवड करणं गरजेचं असतं. पण नारळाची लागवड जर करायची असेल तर अनेक शेतकरी बंधूंच्यामध्ये किंवा अनेक नारळप्रेमींच्या मनामध्ये एक भ्रम असतो की आपण कोणत्या वाणांची निवड करणं गरजेचं आहे, कोणत्या जातींची निवड करणं गरजेचं आहे. अशा दृष्टिकोनातून काही सुधारित वाण नारळांच्यामध्ये आहेत?
नारळामध्ये मुख्यतः दोन प्रकारच्या जाती असतात, एक उंच वाढणाऱ्या जाती आणि दुसऱ्या बुटक्या जाती. तर ह्या ज्या उंच वाढणाऱ्या जाती आहेत त्या साधारणतः पंधरा ते अठरा मीटरपर्यंत त्यांची उंची त्या ठिकाणी जाऊ शकते. परंतु यांचं आयुष्यमान आहे हे बुटक्या जातींपेक्षा जास्त असतं, म्हणजे ऐंशी ते शंभर वर्षापर्यंत देखील याच्यापासून आपल्याला नारळाचे उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकते. त्याचा एक तोटा म्हणजे ह्या उंच वाढतात आणि दुसरं म्हणजे यांना जे जी फळधारणा आहे ती पाच ते सात वर्षानंतर त्या ठिकाणी होते. या नारळाच्या फळांचा आकार देखील हा मध्यम ते मोठा असतो. या उंच वाढणाऱ्या जाती याच्यामध्ये दोन प्रमुख त्या ठिकाणी वाण आहेत, बाणावली आणि प्रताप. तर बाणावली हे जे वाण आहेत तर याला सहा ते सात वर्षांनी फुलार येतो. सरासरी ऐंशी ते शंभर फळे प्रतिवर्ष प्रति झाड त्या ठिकाणी मिळतात आणि याचं आयुष्यमान आहे ते ते ऐंशी ते शंभर वर्ष आहेत. आणि दुसरी जी प्रताप ही जात आहेत ही देखील बाणावलीप्रमाणेच आहेत, परंतु याचा आकार जो आहे तो मध्यम आणि साधारणतः गोलाकार असा असून याच्यापासून प्रति झाड प्रतिवर्ष दीडशे त्या ठिकाणी फळे मिळतात.
हं.
ही झाली उंच वाढणार जाती. दुसऱ्या ज्या आहेत तर त्या बुटक्या जाती.
बर.
बुटक्या जाती म्हणजेच नावातच आहेत, या कमी उंचीच्या जाती असून याला लवकर फळधारणा होती, म्हणजे याला तीन ते पाच वर्षातच फळधारणा फळ येण्यास सुरुवात होती. परंतु यांचे आयुष्यमान जे आहे तर हे कमी असतं, यांचे चाळीस ते पन्नास वर्ष त्या ठिकाणी आयुष्यमान असते. या बुटक्या ज्या जाती आहेत त्याच्यामध्ये त्या, त्या ठिकाणी आपल्याला रंगीकरण होऊ शकतो. एक हिरव्या जाती रंगी आणि पिवळ्या रंगाचे फळे असणारे तीन ते त्या ठिकाणी जाती आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. बुटक्या ज्या जाती आहेत तर साधारणतः घरा घराशेजारी लावण्यासाठी, ते शोभेसाठी, तसेच शाळेचे पाणी पिण्यासाठी यांची आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो.
हं.
ज्या बुटक्या जाती आहेत तर याच्यामध्ये आपल्याला चौघाट ऑरेंज डॉर्फ ही शाळेसाठी त्या ठिकाणी जात आहेत. तर ही जात ओळखायची झाल्यास याचा बुंदा, पानाचा झावळीचा देठ आणि फुलोरा हे सगळे ऑरेंज कलरचे त्या ठिकाणी असल्यामुळे याला चौघाट ऑरेंज डॉर्फ हे नाव या ठिकाणी मिळालं आहे. याच्यापासून साधारणतः प्रति झाड प्रतिवर्ष ऐंशी ते एकशे पंचवीस फळे त्या ठिकाणी मिळतात. ही अत्यंत याचे पाणी आहे ते गोड आहे. दुसरी एक बुटके जात आहे ते मलियन ग्रीन डॉर्फ नावाची आहेत.
हं.
याला साधारणतः तीन ते चार वर्षात फुलं येण्यास चालू होतो. याच्यापासून देखील सरासरी शंभर ते दीडशे त्या ठिकाणी प्रतिवर्ष नारळ मिळतात. याच्यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण चांगले असते. एका नारळापासून साधारणतः एकशे दीडशे ते एकशे पंच्याहत्तर ग्रॅम त्या ठिकाणी आपल्याला खोबरं त्या ठिकाणी मिळतो.
हं.
आणि याचा जो रंग आहे तो झावळीचा, फुलाचा, नारळाचा हा हिरवा असतो. हे झाल्या बुटक्या जाती. याचसोबतच कोकण कृषी विद्यापीठाने संकरित जाती केलेल्या आहेत. उंच आणि बुटक्या जातीच्या संकर आहेत. टी डी नावाची जी जात आहेत, केरा संकर, ही संकरित जात आहे. याच्यामध्ये खोब याच्या याच्यापासून देखील दीडशे ते दोनशे फळं त्या ठिकाणी मिळतात आणि त्याच्यात तेलाचे प्रमाण हे साधारणतः अडुसष्ट टक्के असते.
बर. हं, हं. अशा पद्धतीनं वाण निवड करताना हे फार महत्त्वाचं आहे.
हो.
त्याच्यानंतर लागवड ही नेमकीच नारळ म्हटलं की पावसाळा सुरुवात झाली की मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे नारळाची रोपं विक्रीला वगैरे असं दिसत असतात. तर या दृष्टिकोनातून, शास्त्रोक्त दृष्टिकोनातून जर नारळाची लागवड करायची असेल कधी करायला पाहिजे?
नारळाची लागवड आपण तसे वर्षभर करू शकतो, परंतु आपल्या परिसरातील हवामानाचा विचार केला तर कडक उन्हाळ्याचे जे दिवस आहेत ते सोडून आपण त्या ठिकाणी लागवड करावी. पावसाळा आहे म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या कालावधीमध्ये लागवड केल्यास तर अत्यंत चांगले त्या ठिकाणी रोपण होऊ शकते.
हं.
नारळ लागवडीमध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोपांची निवड. याच्यासाठी आपण शक्यतो जे परवानाधारक खाजगी रोपवाटिका असतील किंवा शासकीय रोपवाटिका असतील, जसे आपले भाट्याची भाटे रत्नागिरी येथे नारळ संशोधन केंद्र आहे त्या ठिकाणचे रोपवाटिकेत आपण रोपं खरेदी करावे. साधारणतः एक वर्ष वाढीचे जोमदार, एक वर्ष वयाचे आणि जोमदार वाढीचे आपण त्या ठिकाणी रोप निवडावे. एक वर्षाचं रोप म्हणजे साधारण त्याला पाच ते सहा पाने असतात. हे रोप कीड आणि रोगमुक्त असावे. ह्या नारळामध्ये फक्त उंची पाहणे महत्त्वाचं नाही, तर त्याचा देठ आणि बुंदा पाहणं खूप महत्त्वाचं आहे. तर ज्या नारळाचा बुंदा आखूड आणि जाड असतो ते रोप त्या ठिकाणी चांगलं असतं. आणि दुसरं म्हणजे रोपांना मुळ्या देखील हा पांढऱ्या मुळ्या ज्या आहेत त्या देखील ह्या भरपूर प्रमाणात असतात.
बर.
असे रोप आपण लागवडीसाठी निवडावे.
हं, हं.
आता लागवड कशी करायची, तर उंच जातीसाठी साधारणतः आपण नऊ बाय नऊ मीटर अंतर ठेवतो. तर बुटके आणि संकरित संकरित जातीसाठी आपण साडेसात बाय साडेसात मीटर अंतर ठेवतो. तर बुटक्या जातीसाठी आपण पाच बाय पाच मीटर किंवा सहा बाय सहा मीटर अंतर लागवड केली देखील चालते.
हं.
आता लागवड करताना आपण खड्डा घेतो, तर खड्डा कसा घ्यायचा, तर एक बाय एक मीटर आकाराचा आपण त्या ठिकाणी खड्डा घ्यावा. खड्डा घेताना त्याच्या तळाशी आपण चांगला पालापाचोळा, कुजलेला पालापाचोळा, शेणखत टाकावे.
हं.
यानंतर अर्धा किलो सिंगल सुपर फॉस्फेट, अर्धा किलो निंबोळी पेंट आणि त्यानंतर ट्रायकोडर्मा पावडर याचे मिश्रण तयार करून आपण तो खड्डा भरावा. उन्हाळ्यामध्ये हा खड्डा भरून घ्यावा आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला किंवा पावसाळा शेवट जसा ते पाऊस असेल त्या प्रमाणामध्ये आपण ते बरोबर त्या खड्ड्याच्या मध्यभागी आपण रोप लावे.
हं.
रोप लावताना रोपाचा कोंब मातीत गाडला जाणार नाही याची आपण काळजी घ्यावी. नारळाचा पृष्ठभाग हा जमिनीपासून तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर खोल राहील, नारळ खोल राहील याची काळजी घ्यावी. आणि जशी जशी रोपांची वाढ होईल तस तसा खड्डा हा भरून घ्यावा. गरज पडल्यास नारळाला आपण कृत्रिम सावली त्या ठिकाणी उभी करावी.
अगदीच. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं आज आपला विषय सुरू आहे नारळ लागवड तंत्रज्ञान आणि आपल्याशी संवाद साधत आहे श्री अमोल विलास क्षीरसागर, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. आणि अमोलजी, आपण नारळांच्या विषयी लागवड सांगत असाल, अनेक शहरी भागातील किंवा नियम शहरी भागातील अनेक श्रोते देखील तुम्हाला ऐकत असतील. व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे अनेक श्रोते नारळ लागवड तंत्रज्ञान याविषयी ऐकत असताना प्रत्येकाच्या दारामध्ये किंवा समोर अंगणामध्ये किंवा परसबागामध्ये एखादं नारळाचं झाड असावं अशी मानसिकता असते. अशा दृष्टिकोनातून आपल्या दारामध्ये किंवा परसबागेमध्ये लागवड करत असताना, नारळाची लागवड करत असताना काय काळजी घेणं गरजेचं आहे?
नारळाची लागवड करताना जसं आपण सांगितलं, पहिले म्हणजे जातीची निवड, दुसरी म्हणजे नर्सरीत किंवा रोपवाटिकेत गेल्यानंतर रोपांची निवड, ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी झाल्या. याच्यानंतर पुढचा भाग जे होतो तर तो खत व्यवस्थापन. लागवडीनंतर आपण घराशेजारी शेतकरी बघतो तर नारळाकडे त्या ठिकाणी खत व्यवस्थापन पूर्णपणे दुर्लक्ष करतात. हे दुर्लक्ष केल्यामुळे नारळाचे जे फळगळे किंवा फुलोराची गळी ही मोठ्या प्रमाणात होते आणि त्या त्यामुळे नारळ तर खूप वाढते परंतु फळच येत नाहीत. याचं मुख्य कारण म्हणजे खत व्यवस्थापनाकडे केले दुर्लक्ष. तर खत व्यवस्थापनामध्ये साधारणतः एक वर्षाचं झाड जर असेल तर त्याच्या बुंद्यापासून साधारणतः तीस सेंटीमीटर म्हणजे एक फूट अंतरावरती आपण साधारणतः तीस सेंटीमीटर रुंदीचा गोलाकार असा आपण त्या ठिकाणी चर घ्यावा. याच्यामध्ये आपण शेणखत, रासायनिक खत याचे मिश्रण तयार करून आपण ते त्याच्यामध्ये टाकावे. नंतर ते मातीने बुजवून आपण त्या ठिकाणी त्याला पाणी द्यावे. जसे जशी झाडाची वाढ होईल तसं तसा हा जो चर आहे तो झाडापासून आपल्याला लांब न्यायचा आहे. साधारणतः पाच वर्षांनी त्यावरील झाडासाठी आपण साधारण दीड मीटर अंतरावरती आपण चर घ्यायचा. तर आता खत किती टाकायचं, साधारणतः एक वर्षाच्या झाडाला आपण दहा किलो शेणखत, पाचशे ग्रॅम युरिया, सहाशे ग्रॅम सुपर फॉस्फेट आणि तीनशे ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश द्यावे. जसं झाडाचं वय वाढेल तसं तसं हे खत आपल्याला वाढवायचं आहे. म्हणजे पाच वर्षांनी त्यावरील वर्षाच्या झाडाला पन्नास किलो शेणखत, अडीच किलो युरिया, तीन किलो सुपर फॉस्फेट आणि दीड किलो म्युरेट ऑफ पोटॅश द्यावे. संकरित जातीसाठी आपल्याला पाला जे आहेत म्युरेट ऑफ पोटॅश याचे थोडे खताचे प्रमाण वाढवण्याची गरज आहे. तर हे खत कधी द्यायचे? तर शेणखत आणि सुपर फॉस्फेट हे एकाच हप्त्यात जून महिन्यात द्यायचे आणि युरिया आणि म्युरेट ऑफ पोटॅश आहे तर तीन समान हप्त्यात जून, सप्टेंबर आणि फेब्रुवारीमध्ये विभागून द्यायचे. नारळाचे चांगले वाढ जर पाहिजे नसेल, जास्त उत्पादन जर पाहिजे नसेल तर दर सहा महिन्याला प्रत्येकी पन्नास ग्रॅम आझोस्पिरिलम, फॉस्फोबॅक्टेरिया, व्ही एम ही जैविक खते शेणखतामध्ये किंवा गांडूळ खतामध्ये मिक्स करून मुळाजवळ दिल्यास निश्चितपणे नारळाची वाढ ही खूप चांगल्या त्या ठिकाणी होईल.
हं. हं, हं, हं. आणि खत व्यवस्थापन तर झालं, पण पाणी व्यवस्थापन या दृष्टिकोनातून सुद्धा नारळाला फार महत्त्वाचं स्थान आहे. तर नारळाचं पाणी व्यवस्थापन कसं करणं गरजेचं?
नारळ जे आपण पाहतो तरी जास्त करून समुद्र किनाऱ्यावरचं हे फळझाड आहे. जर आपल्या ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण नारळ लावलं आणि याचे जर पाणी व्यवस्थापन दुर्लक्ष केलं, पाण्याचा ताण पडला तर या ठिकाणी फुलांची गळ होते आणि फळधारणावर देखील विपरीत परिणाम होतो. त्यामुळे या ठिकाणी पुरेसा ओलावा टिकून राहील याची आपण काळजी घ्यावी. ते पाणी देण्यासाठी आपण साधारणतः बुंद्याजवळ चौरस आळे तयार करावी. ठिबक सिंचन जर त्या ठिकाणी जर आपण वापर करणार असाल तर मोठ्या झाडांना ठिबक सिंचनाद्वारे हिवाळ्यात प्रतिदिन तीस लिटर पाणी तर उन्हाळ्यात प्रतिदिन चाळीस लिटर पाणी व पावसाळ्यात गरजेनुसार आपण पाणी द्यावे. ओलावा टिकवण्यासाठी आपण प्लॅस्टिकचा किंवा गवताचा आच्छादनाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो.
निश्चितच. नारळांच्या मध्ये जर बघितलं तर कीड आणि रोगांचं प्रमाण सुद्धा आजकाल येताना दिसतंय. जर बाहेरून बघितलं तर अनेक ठिकाणी नारळांच्या झावळ्या अशा कट झालेल्या दिसतात किंवा अनेक ठिकाणी त्यांचा बुंधा असा पोखरलेला दिसतो. या दृष्टिकोनातून नारळामध्ये कीड आणि रोगाचं व्यवस्थापन कसं करणं गरजेचं आहे किंवा कोणत्या कीड आणि रोगां रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत असतो?
नारळामध्ये किडीचा विचार केला तर गेंडा भुंगा, इरिडोफाईड कोळी ह्या किडीचा आणि कोंब कुजव्या व पानावरील करपा या रोगांचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रादुर्भाव होतो.
हं. बर.
गेंडा भुंगा जो आहे तर हा तपकिरी किंवा काळसर रंगाचा असतो. याच्या डोक्यावरती पाठीच्या बाजूने गेंड्यासारखे एक शिंग असते. हा भुंगा जो आहे तो शेंड्यामध्ये नवीन येणारे जे कोंब असते तो तो पोखरतो, त्यामुळे झाडाची वाढ ही थांबते. काही काही वेळेस अपरिपक्व फळे देखील पोखरलेले त्या ठिकाणी आढळतात. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला मुख्यतः जे आपण शेणखत वापरतो तर ते चांगले कुजलेले असावे, त्याच्यामध्ये याचे कोश असण्याची शक्यता असते, अंडे असण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे कुजलेले शेणखताचाच वापर करावे. शेत जे शेणखत आहे त्याच्यावरती आपण साधारणतः कार्बारिल भुकटी वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावी. जी नारळाची बाग असेल तर ती बाग आपण स्वच्छ ठेवावी.
आणि जो पोखरलेला भाग असतो भुंग्याने त्या ठिकाणी आपण जो नारळाचा जो कोंब असतो त्या ठिकाणी आपण कार्बरील भुकटी टाकली तर त्याचा आपल्याला प्रादुर्भाव कमी होतो. दुसरी जी कीड आहे ती इरिडोफाईड कोळी किंवा माइट्स आपण ज्याला म्हणतो, तर ह्या कोळीचा प्रादुर्भाव झाल्यास फळगळ मोठ्या प्रमाणात होते.
हं.
फळावरती आपल्याला त्रिकोणी रंगाचे चट्टे दिसतात, फळावरती आपल्याला चिरा दिसतात, ओरखडलेल्या दिसतात. तर या किडीच्या नियंत्रणासाठी आपण निमेझॉल पाच टक्के साधारणतः दहा मिली एक लिटर पाण्यामध्ये मिसळून ते आपल्याला मुळांद्वारे द्यायचे, कारण खूप उंच वाढणारी जाती असतील तर त्याला आपण वरती देऊ शकत नाही.
हं.
तर अशा वेळेस काय करायचं, आपल्याला साधारणतः झाडाच्या बुंद्यापासून दीड ते दोन फुटावरती चर खांदायचा आहे. त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी पांढऱ्या रंगाची मुळी दिसेल. तर हे जे औषध आहे त्या औषधाचे द्रावण आपल्याला एका बाटलीमध्ये करून त्या ती मुळी त्या द्रावणामध्ये बुडवायची, जेणेकरून ते औषध आपल्याला वरती शेंड्यापर्यंत त्या ठिकाणी जातील. परंतु या ठिकाणी काळजी अशी घ्यायची का हे औषध देण्यापूर्वी आपण नारळाची त्या ठिकाणी काढणी करावी. तसेच हे औषध दिल्यानंतर देखील साधारणतः महिनाभर कोणतीही नारळाची काढणी करू नये. रोगामध्ये सांगायचं तर कोंब कुजव्याने पानावरील करपा हे रोग त्या ठिकाणी होते. हे दोन्ही रोग हे बुरशीमुळे त्या ठिकाणी होते आणि या रोगाच्या नियंत्रणासाठी आपण बोर्डो मिश्रण किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड या औषधाचा त्या ठिकाणी वापर करावा.
हं. अगदीच. नारळामध्ये एक सर्वसाधारणपणे जाणवतं की आपल्याला नारळ असं लागवड केल्यानंतर काढणीच्या वेळ आलं तर त्यावेळेला फळगळाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात होत असतं. छोटी छोटी लहान लहान फळे झाडाच्या खाली पडलेली दिसत असतात. तर नेमकंच फळगळीचं ही काय कारण असतील आणि ते कसं नियंत्रण करणं गरजेचं आहे?
नारळामध्ये फळगळ तरी फळधारणेनंतर पहिल्या तीन आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळगळ होते. काही काही ठिकाणी तर फुलाचा तुरा बाहेर आल्यानंतर त्याचे फुलगळ देखील होते. आता फळगळीचे प्रमुख कारण म्हणजे परागीकरणाचा अभाव, अन्नद्रव्याचा संतुलित पुरवठा, जमिनीमधील अतिरिक्त ओलावा, कीड आणि रोग आणि अनुवंशिक गुणधर्म. यामध्ये जर फळबागेत परागीकरण जर प्रमाण कमी असेल तर आपण त्या ठिकाणी मधमाशाचे हेक्टरी चार पेट्या त्या ठिकाणी ठेवाव्यात. महत्त्वाचं म्हणजे मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आपण खत व्यवस्थापनाकडे लक्ष देणे खूप गरजेचं आहे.
बर.
बऱ्याच वेळेस म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे पालाशचं प्रमाण कमी असेल तर त्या ठिकाणी फळगळ ही मोठ्या प्रमाणात होते, त्याच्यामुळे पालाशचं प्रमाण देखील पुरेसे असावे. जमिनीत पुरेशी हवा खेळती राहावी, त्याच्यामुळे आजूबाजूचे जे नारळाच्या बुंद्याचा भाग आहे तो त्या ठिकाणची माती चाळून घेणे देखील खूप महत्त्वाचे आहे. नाही तर पाण्याचा खूप जास्त पुरवठा होतो आणि जमीन जर त्या ठिकाणी भुसभुशीत नसेल तर हवा खेळती राहत नाही, त्यामुळे देखील फळगळ होते. कीड आणि रोगमध्ये जो इरिडोफाईड कोळी आहे आणि कोंब कुजवा रोग आहे यांचे त्या ठिकाणी नियंत्रण करावे. आणि शेवटचा जो मुद्दा आहे अनुवंशिक गुणधर्म, तर अनुवंशिक गुणधर्मामुळे जी होणारी फळगळ आहे तर ते आपण त्या ठिकाणी थांबवणं खूप अवघड आहे, ते कोणत्या उपायाने थांबवू शकत नाहीत.
हं.
त्यामुळेच खात्रीशीर रोपवाटिकेतून रोपे खरेदी करणे खूप महत्त्वाचं आहे.
अगदीच. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळा पावसाळा सुरुवात होते त्यावेळा अनेक दक्षिण भारतातून आलेल्या रोपांची सुद्धा लागवड करण्याकडे उपलब्ध आहेत, गावागावापर्यंत पोहोचलेले आहेत, म्हणून त्याकडे आपला कल असतो. पण अमोल क्षीरसागर सरांनी सांगितलेला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे की शासनमान्य नर्सरीतूनच रोपं खरेदी करणं गरजेचं आहे, जेणेकरून फळ लागताना जो आपल्याला त्रास होणार आहे तो वाचणार आहे. याच्यानंतर मग जर बघितलं आपण तर खारुताई वगैरे किंवा उंदीर असतील किंवा माकड असेल यांचा देखील नारळांना खूप त्रास होताना दिसतोय, तर या दृष्टिकोनातून काय सांगता?
जे आपल्याला खारुताई असतील, उंदीर असतील, हे देखील नारळाच्या झाडावरती चढून त्या ठिकाणी नारळाचे फळं खातात, जे लहान आकाराचे फळाचे त्या ठिकाणी खातात, त्यामुळे देखील फळगळ होती. तर यांच्या नियंत्रणासाठी आपण जो स्टीलचा पत्रा आहे तो तो आपण गोलाकार पत्रा जर झाडाला आपण त्या ठिकाणी लावला खिळ्यांच्या सहाय्याने तर ते त्यांना त्यामुळे वरती चढता येत नाही, त्यामुळे त्यांचे नियंत्रण त्या ठिकाणी होते.
अच्छा, त्याच्यामुळे नारळाच्या झाडाला पत्रा, स्टीलचा पत्रा जर मारला तर त्याच्यामुळे तो आपल्याला नियंत्रण करता येईल.
हो, निश्चितच.
एवढं केल्यानंतर शेवटी नारळ खूप उंची वाढत असतात आणि मग ते नारळ काढणं हे फार जिकरीचं काम असतं. तर या दृष्टिकोनातून काही यांत्रिकीकरण झालेलं आहे का? नारळ कसे काढावेत किंवा नारळाच्या झाडावरती चढणं हे चॅलेंजिंग वाटत असतं आणि त्या दृष्टिकोनातून काय मेकॅनायझेशन त्याच्यामध्ये झालंय का आणि नारळाचं उत्पादन किती येतं?
नारळाच्या ज्या बुटक्या जाती आहेत त्यामध्ये तर नारळ काढण्याला काय आपल्याला समस्या येत नाही, परंतु ज्या उंच जाती आहेत तर त्यावर त्यामध्ये नारळ आपल्याला झाडावरती चढून काढणे खूप अवघड जातं. तर ज्या ज्या शेतकऱ्यांची नारळाची पूर्णतः बाग आहे त्या अशा शेतकऱ्यांसाठी आपल्याला जे नारळ काढणी यंत्र आहे, ज्यामध्ये आपल्याला एखाद मनुष्य हा जसे आपल्या एखादी गाडी असते, सायकल असते, त्याप्रमाणे ते यंत्र काम करतं. त्यावरती मनुष्य उभा राहून त्याच्या सहाय्याने तो नारळाच्या शेंड्यापर्यंत तो जाऊ शकतो. तर उत्पादनाचा जर विचार केला तर उंच वाढणाऱ्या जातीला सहा ते सात वर्षांनी उत्पादन चालू होते, तर बुटके आणि संकर जातीला तीन ते चार वर्षांनीच उत्पादन त्या ठिकाणी चालू होते. नारळाला वर्षभर मोहर येतो, परंतु प्रत्येक मोहराचे फळात रूपांतर होईल असे नाही. मोहर आल्यानंतर फळधारणा होती व त्यानंतर साधारणतः अकरा ते बारा महिन्यानंतर फळ हे पूर्णतः परिपक्व असे होत आणि परिपक्व घडाचीच आपण काढणी करतो. जातीनुसार साधारणतः शंभर ते, ते दोनशे फळापर्यंत देखील आपल्याला प्रति झाड प्रतिवर्ष उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं.
निश्चितच. तर अशा पद्धतीने नारळ लागवड ही शास्त्रीय दृष्टिकोनातून करणं गरजेचं आहे. श्रोते हो, नारळ लागवड तंत्रज्ञान याविषयी श्री अमोल विलास क्षीरसागर, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे आपल्याशी संवाद साधत आहेत. बऱ्याच वेळापासून क्षीरसागर साहेब आपण नारळाच्या विषयी अत्यंत अशी माहिती चांगल्या पद्धतीने दिली. तरीही श्रोते हो, आपल्या मनामध्ये काही नारळाच्या संदर्भात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर जरूर आपण त्यांच्याशी संवाद साधून तुम्ही तुमच्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता. त्यासाठी मी त्यांचा मोबाईल क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक सांगत आहे, तो टिपून घ्यावा, अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव चौदा पंच्याण्णव. मी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क क्रमांक सांगतो, nine eight double two double nine one four nine five. तर जरूर आपण अमोल क्षीरसागर सरांशी संपर्क साधून तुमच्या नारळ लागवडीविषयीची इत्यंभूत माहिती आपण त्या ठिकाणी जाणून घेऊ शकता. अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना अमोलजी, बऱ्याच ठिकाणी असा शेतकऱ्यांच्यामध्ये किंवा यांच्यामध्ये एक समज आहे की नारळ खूप उंच वाढला किंवा घराजवळ जर नारळ लावला तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये जो विजेंचा कडकडाट होतो तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला धोका होऊ शकतो, तर काय सांगता येईल?
निश्चितपणे तो धोका आहेच आहे. त्यामुळे आपण नारळ लागवड जे नारळाचं लावतो रोप त्याच वेळेस आपण त्याची काळजी घेणे ही महत्त्वाची आहे. तर त्यामुळे शक्यतो आपण अशा जागी नारळ जे लागवड आहे तर ते टाळावी. परंतु याच्यामध्ये फायदा असा आहे की नारळाचे उंच जा जाती ज्या आहेत तर आपल्याला घराशेजारी लावण्याचा धोका आहे, परंतु जर आपण ज्या बांधावरती जर लावले असते त्यापासून आपल्याला निश्चितच चांगले उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकते. कारण की हे खूप त्यांचं जे आयुष्यमान आहे तर उंचातीचे चांगले आहे, त्याच्यामुळे उंच त्या बांधावरती लावण्यासाठी चांगले आहेत.
अगदी.
त्याच्यामध्ये ते खोबऱ्यात तेलाचे प्रमाण आहे ते देखील अडुसष्ट ते सत्तर टक्के प्रमाणात असतं.
आणि डॉक्टरांचा आणि सर्वांचाच आरोग्यम धनसंपदा दृष्टिकोनातून ओलं खोबरं खाण्याचा सल्ला सातत्यानं आपल्याला असतो असतो.
हो, निश्चित.
त्याचबरोबर घराच्या शेजारी झाड लावत असताना, नारळाचं झाड लावत असताना भिंतीला वगैरे त्याचा काही त्रास होऊ शकतो, त्याच्या मुळ्या भिंतीमध्ये जाऊन भिंत पडण्याची शक्यता, असं पण एक कल असताना दिसतोय.
हो, त्यामुळे भिंतीपासून साधारणतः आपण एक तीन ते चार फूट अंतर ठेवूनच त्या ठिकाणी त्याची लागवड करावी.
अच्छा. श्रोते हो, बऱ्याच वेळापासून श्री अमोल विलास क्षीरसागर हे आपल्याशी नारळ लागवड तंत्रज्ञान याविषयीची इत्यंभूत माहिती आपल्याला देत आहेत, आपल्याशी संवाद साधत आहेत. अमोलजी, आपण आमच्या सर्व श्रोत्यांच्यासाठी नारळ लागवड तंत्रज्ञानाचं शास्त्रशुद्ध पद्धतीनं कशा पद्धतीने नारळाची लागवड करावी याविषयीची इत्यंभूत माहिती आपण दिलेली आहे. त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं, ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे सर्व श्रोत्यांच्या वतीनं आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या Phule Krishi Vahini ninety point eight F M कृषी वाहिनीच्या वतीनं आपण जी माहिती आपण दिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद आणि तुमच्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
नारळ लागवड तंत्रज्ञान याविषयी श्री अमोल विलास क्षीरसागर, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दिलेली माहिती आपण ऐकलीत. यासारखेच दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी कुठेही जाऊ नका, ऐकत रहा महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी radio ninety point eight F M Phule Krishi Vahini, कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी. या ठिकाणी थांबण्याची वेळ झाल्या. मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.